Hello, good morning. तर आता दुपारच्या दोन वाजत आलेत. ऊन पडले, थंडी आहे तरी पण. मी इथं आहे आमची तुळस. तुळस बघा, गाड्या इतक्या येते जाते, सगळे धूळ बसली तुळशीवर. रोज सकाळी पाणी आलं तरी, पाणी मारलं ना तरी पण धूळ बसते त्याच्यावर, कारण हा रोडनी दिसतोय रोड, पण सारख्या गाड्या असतात. आता तेवढ्यात रिक्षा गेली बघा. आणि ना आम्ही आणलेत आता एवढे सुकट आणि बोंबील आणले.
बोंबील आणले मम्मीने आणि जरा हात घेत
हे बघा, एवढे बोंबील आणलेत, एक किलो बोंबील आहेत बघा एवढे. तर त्यांना आवाज कमी कर ना गाण्यांचा, थोडासा कमी कर, थोडा व्हिडिओ पॉज कर, व्हिडिओ बंद कर थोडा वेळ.
अहो कमी नाही की किती अहो लय कमी आहे.
हे आमचा संचित आहे. तर गाणी लावले संचितने आणि गाण्याचं कसं व्हिडिओमध्ये थोडं जरी आलं ना, एक पंधरा वीस सेकंदाच्या वर आलं ना तर लगेच कॉपीराईट येते, म्हणून संचितला म्हणलं गाणी बंद कर, हे ना. आणि आता हे बघा सव्वा दोन वाजत आलेत आणि संचितला आमच्या खायचं आहे, काय खायचं आहे? पोहे खायचे आहेत. म्हणतोय मला पोहे कर.
मी सांगायला
रिशम कुठं आले तर नाही. आणि आम्ही एवढे बोंबील आणलेत बघा,
आणि मी हातात घेतलेलं बोंबील.
एवढे बोंबील आहेत आणि एवढी सुकट आहे. तर एक किलो बोंबील आणि एक किलो सुकट आहे. तर त्यांना असं हवेला ठेवले, कालच आणलेत आणि एक दोन दिवस असं हवेला ठेवायचं, नंतर स्वच्छ करायचं आणि डब्यात भरून ठेवायचं. तर चांगले आहेत. आणि आता आमच्या बाळाला करायचं आहे. संचित आमचा दोन दिवस झाला आजारी आहे, ताप आला होता. आता कसं वाटतंय?
नाही एवढं.
नाही एवढं छान वाटत. औषध प्यायचं आहे आता ना, औषध पी पहिलं, पोहे खा नंतर औषध पी. ओके,
नाही, पहिलं औषध घेतो मग.
मग पोहे खाता, ठीक आहे चालतं.
नाही, पहिले पोहे.
तू कसं म्हणतोय तसं, पण औषध तर प्यावंच लागणार आहे, कळलं का?
Okay okay.
okay Okay. आणि यांना हवेला ठेवले संचित. चल लावतो आता बघ. आणि मी टी व्ही बघत बसले होते. चला आता पोहे करूया. मी ना काल शेंगदाण्याचे लाडू केलेत आणि या भरणीत भरून ठेवलेत बघा, किती छान दिसतात लाडू. आणि भरणी एकदम अशी व्हाईट कलरच्या प्लॅस्टिकची आहे आणि झाकण पण असं आहे वरून. आणि हे ना सोसायटी चहा पुडा मिळतो ना, तर त्याच्यावर फ्री मिळालेले आहे बरं का. त्यामुळे असंच त्यांनी पब्लिसिटी करायला केलं असेल, नंतर हळूहळू विकणार भरण्या अशा फ्रीमध्ये मिळते. मोठा पॅकेट घेतल्यावर बरं का, अर्धा किलोचा आहे बहुतेक, अर्धा किलोच्या ह्याच्यावर एक पॅकेटवर मिळते. दोन आहेत सोसायटीमध्ये, पण एक अशी बारीक बारीक चहापत्ती आहे ती, त्याच्यावर पण भरणीच मिळाली होती गेल्या वेळेस. आणि ही जाडवाले आणि बॉटल पण मिळाली होती, आता भरणी मिळाली असं काहीतरी आहे. चला पोहेची तयारी करते आता. पण ह्याच्यामध्ये तूप आहे, तूप मी घरी केलेलं आणि तो होल आहे म्हणून मी ह्याच्यावर कागद घातला आतून. आणि सकाळी पीठ लागले, चपात्या केलेल्या तूप लावून. तर पोहे तर संचितला एकदा पुरतच करते, त्यामुळे पोहे भिजवून घेतलेत. आणि थोडीशी ओली मटर आहे, त्यामुळे ओली मटर पण घातली मी पोहेमध्ये, छान लागते. आणि कांदा चॉपरमध्ये बारीक केला, त्यामुळे जास्तच बारीक झाला. पोहेमध्ये कसा थोडासा कांदा जाडसर असेल तर बरं लागतो, पण मी आता फिरवत गेले फिरवत गेले आणि ते जास्तच बारीक झाला. असू दे आता काय करायचं.
आणि ओली मटरचा सीझन आहे आता, आहे तोपर्यंत मला एकदा पुलाव करायचा आहे. ताजे ताजे अशी ओली मटार पनीर असं घालून मस्त गाजर छान अशा मिक्स भाज्या बिज्या भरपूर घालून पुलाव करायचा आहे. बघू आता एकदा पुलाव करणार आहे मी. कांदा काही जास्त लालसर पोहे का कांदा लालसर नसला तरी चालतोय आणि एवढा बारीक पण नसायलाच पाहिजे, पण जास्तच बारीक झाला. ग्रेव्हीला वगैरे एवढा चालतोय असा काही भाज्यांमध्ये ते ठीक आहे. माझ्याकडून हलवताना एक मोहरी ह्याच्यामध्ये मिक्स झाली. पोहा पोहा. आणि तुम्ही ना ओली मटर घालून पोहे करत नसेल का तर एकदा करा, खरंच भारी लागते. ओली मटरमध्ये पोहे, पोहेमध्ये घालायची थोडीशी, नंतर उपमा करत असेल तर उपम्यामध्ये पण थोडी घालायची, छान लागते. तुम्हाला वाटेल काय सांगते, पण खरंच भारी लागते बरं का. एकदा एकदा खाऊन बघायचं. मिक्स करते आता. तर इथं संचितचा आमच्या काय खाऊन
होय खाऊन
पोहे खाऊन काय करायचं काम चालू आहे का. उगाचच सगळा जो फेविकॉल आहे तो वाया घालवतोय, एकावर एक पेपर चिटकवतोय आणि टाइमपास करतोय. इकडे बघ रे संचित माझ्याकडं.
आंघोळ पण नाही केली.
दोन दिवसाचा पारोसा संचित आहे, दोन दिवसाचा. दोन दिवस संचितला ताप होता त्यामुळे आंघोळ घातली नाही. आज चांगला झालाय तर आज म्हणतोय करायची नाही. असं का? काळा काळा दिसायला लागलाय तो, दिसतोय का? आणि संचितचा आमच्या सकाळी दात पण पडला. दादा कोरे संचित तुझा? हे बघ, हे बघ स्वच्छ दात आहेत का संचितचे? बघा इथला दात पडला आणि आणि समोर वरचा जो आहे ना तर तो काही दात पडला नाही बरं का, गॅप आहे त्याच्या दातामध्ये तो. अरे अरे कशाला वाया घालवते काय समजेना संचित. ते बघ, ते बघ चांगला फेविकॉल वाया घालवतोय आणि म्हणतोय पप्पांना फोन करून सांग मला फेविकॉल आणायचं आहे अजून एक. काय करायचं आहे त्या फेविकॉलचं सांग,
लागते की
कशाला लागतोय?
चिटकून
आणि हे बघा इथं डीजे कसा टाकलाय त्यांनी त्याचा स्वतःचा. कसा टाकलाय? असं टाकायचा असतो डीजे
ठेवलंय.
असा एवढ्या छान पद्धतीने. गावाकडे गेलते संचितचे पप्पा, आई, दादा, तर त्यांनी येताना नारळ आणलेत. मी पाणी काढायला लागले. बापरे, एक हाताने बोजा सुद्धा आवरेना मला. तर हे बघा नारळ पाणी मी गाळून घेतलं. तर ट्रेमध्ये आम्ही तिघांना वर घेऊन जाते. एवढा सगळा पसारा झाले. चला या नारळ पाणी प्यायला तुम्ही.
टन टडान टडा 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 टडा. संचित हे बघ, कसले फोनमध्ये बघायची पद्धत रे.
वा, थंड थंड
काय आहे?
अं, नारळाचं पाणी.
पिऊन बघ,
कसले नारळ?
एकदम गोड आहे. मी पिले पाणी,
कसले नारळ?
हम्म.
छान आहे ना?
सोनकीचे नारळ असतं,
नारळ म्हणजे?
सोनक्यात नारळ शहाळ.
शहा तो माहिती नसल्यासारखं करायला लागलाय.
सांडू नको फक्त, सांडू नको, म्हणजे हळूहळू पी.
पिऊन बघ कसं झालंय. कसं झालंय नाही, सॉरी, कसं आहे, एकदम ताजं फ्रेश गोड आहे पाणी. दे, राहू दे, नाही प्यायचं तर दे दे.
एकच
हे करणार नारळातलं एवढं सगळं पाणी नाही, दोन आहे. हा काय भारी पाणी आहे,
फ्रेशच
मस्त आहे.
खरे मुलखाचे नारळ लागले हो, पण वर झाले नारळ,
रविवारचं जायचं बंदच केलंय आपण आता.
मम्मी, अजून एक दे.
रविवारचं जायचं बंदच केलंय आपण, जायलाच जात नाही. मध्ये मध्ये जात होतो, आता पूर्ण बंद झालंय.
नारळ वर झाले आता, हाताला नाही. मी तीन कसं कसं काढले ते थोडासा आकडा पाहिजे असं
आकडे घ्यायचं ते मोठे आहे की ते वेळूचं नाही का मोठं, त्याने काढायचं आता.
तिथल्या तिथं तीन चार नारळ पिऊन आलं, काढायला हाती काढून आतली मलाई मलाई जाऊ आता.
मस्त आहे. हा मस्त आहे.
एक.